नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, पुढील महिन्यापासून 80% कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील सर्वात मोठी माहिती तंत्रज्ञान सेवा कंपनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस पुढील महिन्यापासून म्हणजेच सप्टेंबरपासून त्यांच्या बहुतेक कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देणार आहे. बुधवारी एका अंतर्गत मेमोमध्ये TCSने ही माहिती दिलेली आहे. यापूर्वी TCSने 12,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याचा निर्णय घेतला होता, ज्याला कर्मचारी संघटनांनी तीव्र विरोध केला होता आणि यासोबतच TCS कडून जागतिक परिस्थितीचा हवाला देत पगारवाढीवर बंदी घालण्याची घोषणा करण्यात आली होती. 80% कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल. TCSचे मानव संसाधन अधिकारी मिलिंद लक्कड यांनी नियुक्त CHRO के सुदीप यांनी बुधवारी कर्मचाऱ्यांना पाठवलेल्या मेलमध्ये म्हटले आहे की पगारवाढ 1 सप्टेंबरपासून लागू होईल. TCSने भविष्यासाठी संस्थेला तयार करण्याच्या व्यापक धोरणाचा भाग म्हणून 12,000हून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे. अशा वेळी प्रतिभेला पुरस्कृत करणे आणि त्यांना कायम ठेवणे या उद्देशाने हे पाऊल उचलले आहे. कंपनी म्हणते की यासाठी तंत्रज्ञानात गुंतवणूक, कृत्रिम बुद्धिमत्ता AI तैनात करणे, बाजार विस्तार आणि कर्मचारी पुनर्रचना यावर लक्ष केंद्रित केले जाईल. कर्मचाऱ्यांसाठी दिलासा. हे लक्षात घेण्यासारखे आहे की TCSची एक ग्रेड स्ट्रक्चर आहे जी Y ने सुरू होते, जी प्रशिक्षणार्थीला दिली जाते. त्यानंतर कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे पद C1, C2, C3, C4, C5 आणि B आणि शेवटी CXO मध्ये जाते. गेल्या आठवड्यात बाजार विश्लेषकांनी असे सूचित केले होते की कपातीनंतर उर्वरित कर्मचाऱ्यांचे पगार वाढवता येतील. भविष्यात इतर कंपन्याही याच धर्तीवर निर्णय घेऊ शकतात असे मानले जाते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.